नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कामशेत खिंडीतील तीव्र उतारावर पुणे बाजूला जाणारा कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्याने पलटी झाला आणि पलटी होऊन त्या ठिकाणी त्या कंटेनरनं पेट घेतला. ही घटना दोन ऑक्टोंबर दोन दोन हजार चोवीस सकाळी साडेसहाच्या सुमारास झाली. या घटनेची माहिती मिळताच कामशेत पोलिसांनी धाव घेतली. त्याच ठिकाणी अग्निशमन बंब उपस्थित झालेले आहेत. परिसरातील नागरिकांनी कंटेनर चालकाला वाचविण्यासाठी मदत मदत केली. तसेच या ठिकाणी कैसर शेख यांची ॲम्ब्युलन्स उपस्थित झालेली आहे. महामार्गाच्या दुतर्फा लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. आग कन नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशमन बंब शर्तीचे प्रयत्न करत आहेत. या तीव्र उतारावर अनेक वेळा अशा घटना झालेल्या आहेत, कारण खिंडी खिंड आहे आणि तीव्र उतार असल्यामुळे अनेक वाहनं या ठिकाणी वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे असे अपघात होत आहेत. अनेक वेळा या कामशेत खिंडीतील तीव्र उतारावर वाहने ये जा करताना बाजूला पलटी होऊन भीषण अपघात होतात. तर याकडे M S R D C आणि I R बीकडे I R बीने लक्ष देऊन अपघात रोखण्यासाठी पुढाकार घ्यावा.